मैत्रिणींनो, चला बिगी बिगी आपण मंगळागौरीची आरती करूया. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासिन मी तुला पूजिते, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गणेश वंदना तर झालीच पाहिजे, हो की नाही? तर माझ्या मैत्रिणी आपल्यासमोर गणेश मनोरा सादर करत आहेत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. महिषासूर मर्दिनी अष्टभुजेचे रूप, लोभ क्रोध दूर करणारं रूप आपणासमोर सादर होत आहे. बाळाला सांभाळणारा प्रेमाचा नाजूक हात कठीण प्रसंगी तलवारही धरू शकतो. हीच खरी रणरागिणी घर सांभाळून अनेक क्षेत्रात कार्यरत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. देवदेवतांना प्रसन्न करून देण्यासाठी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करूया. एका फुलाच्या चार पाकळ्या पूजिते मंगळा गौर, दिसाया साऱ्या जरी निराळ्या एकाच गंधात चूर, पूजिते मंगळा गौर. मंगलगौरी मंगल माते वंदन करीतो तुला. फुगड्यांनी सुरुवात करू आपण मंगळागौरीच्या जागरणाला. चला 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 फुगड्या खेळायला चला. सोन्याचा हरा मोत्यांनी भरा, फुगड्या खेळायला आरंभ करा. तवा बाई तवा लोखंडी तवा, साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा. मैत्रिणींनो, कमळ फुगडी खेळताय ना, आणि त्याचबरोबर साधी आणि दंड फुगडी पण घ्या बरं का. फुलात फुलबाई कमळाचं श्री कृष्णूला वाहायचं. आज एक संकल्प करा, झाला निसर्ग आपली वसुंधरा. तिखट मीठ मसाला सगळ्यांनी मिळून करायचा आहे बरं का. आणि काटवट काला खेळायला त्या दोन सुना आहेत त्यांना पण घ्या. तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे कशाला, घरचा नाश्ता कशाला, आरोग्य सुदृढ राखायला, फुगडीचा व्यायाम कशाला, अंग लवचिक बनवायला, काटवट काला दोघी जणी सुना. किस बाई किस, जिम पेक्षा पण भारी खेळ आहे बरं का. किस बाई किस, दोडका किस, सडूबाई सडू, तांदूळ सडू, अकाबाईचा कोंबडा, बस फुगडी पाय लंगडी. मैत्रिणींनो, मी दिंड्या आणल्या, तेवढ्या जरा मोडून ठेवा बरं. कसं गोड गोड बोलून ह्यांच्याकडून काम करून घेते बघा. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, शिक्षण घे ग पोरी, शिक्षणाची किमया भारी. दिंडवला पोरी दिंडवला, दिंडवला पोरी दिंडवला. हो. अगं अगं अगं, पडवळ भेंडी ती तर तशीच राहिली ना. आता एवढं एक काम करा की झालं. आडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळाच्या वेलीवर पाय कसा ठेवू, नागोबाच्या फणीवर दिवा कसा लावू. आडवळ घुम पडवळ घुम, शिवारी घुम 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 घुम. साळुंखीचा आवाज येतोय. साळुंखी पक्षाला भारतामध्ये मैना म्हटलं जातं. आळुंखी साळुंखी तुझी माझी पालखी, आवरी असेल सावली, वृक्ष लावा पावलो पावली, पकड फू बाई पकड फू. हटुष्य आणि नटुष्य, गौरी गणपतीचे सण आलेत ना. हटुष्य पानबाई हटुष्य, गोतोडे घालू आपण नटुष्य, गणवाला नमन करुष्य, सगळ्या वारी सदृश्य. ये गौरी ये, माघारी ये, आलीस तर ये, लवकर ये, हळद लावते कुंकू लावते, जेवायला वाढते, ये गौरी ये, ये गौरी ये, ये गौरी ये. ताक हा उन्हाळ्यामध्ये शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी तसेच अशक्तपणा दूर करण्यासाठी सर्वोत्तम उपाय आहे. मैत्रिणींनो, ताक करायला घेताय ना, पण लोणी चांगलं निघायला पाहिजे बरं का. दयाच ताक करू गसये, करू गसये, ताकाला लोणी का नाहीये, का नाहीये. हो, तर एक छान सुंदर खेळ आहे बरं का, तो पण घ्या गं तुम्ही. अगोटा पगोटा, पहाटे लवकर उठीन म्हणते, रॉबिन हुडला जाईन म्हणते, डायबिटीस दूर करीन म्हणते, डायबेट अगोटा पगोटा. ई काचकिरडा आला, काचकिरडा आला. किती मजा येते ना खेळ बघताना. आपल्या आज्या पंजांना पण हॅट्सऑफ बरं का, कारण आपल्यापर्यंत त्यांनी हे खेळ पोचवलेत म्हणून. काचकिरडा पायमुरडा, पायमुरडा पायमुरडा, पायावर पडला खाकुरडा, काचकिरडा पायमुरडा, टाम टवळी हा सर्वांगाला व्यायाम देणारा खेळ आहे बरं का. टाम टवळी कंबर लवली कंबर लवली, वृक्ष तोड करू नका, जीवन धोक्यात घालू नका. टाम टवळी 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 टुम. समुद्र म्हटलं ना की मुरुड जंजिरा उभा राहतो बरं का. मुरुडची शान असणाऱ्या समुद्रात होडी वलवण्याची संधी माझ्या मैत्रिणी थोडीच सोडणार आहे. समुद्राचं पाणी खळखळ वाहत, होडीला माझ्या मुरुडला नेत, सरसर चालली माझी ही नाव, समृद्ध आहे माझं हे गाव, माझं हे गाव. घागर, लाटणं, सूप याचा वापर करून पूर्वीच्या बायका मनोरंजन करायच्या. असे खेळ खेळल्यामुळे त्यांना जिममध्ये जाण्याची गरज वाटत नव्हती बरं. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे, स्त्रियांचं शोषण थांबू ग, स्त्रीला सक्षम बनवू ग. हे सुख कुणाच्या बंदराचं, हे सुख मुरुडच्या बंदराचं. हो, घोडा घोडा करून माझ्या मैत्रिणी कसा खेळ रंगवतायत बघा. बरं का मंडळी, आपल्या सर्वांमध्ये एक मूल लपलेलं आहे हे मात्र नक्की. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, प्रदूषणाला आळा घाला, पर्यावरणाला सांभाळा. टप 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 टप. पिंगा तर व्हायलाच हवा. मंगळागौरीचे बहुतेक खेळ खेळून झाले. लक्षात आलं का? आपण पूर्ण रात्र जागवली. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला जागवली, रात जागवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. हो, दमलात काय ग? कारण सप्तरंगी झिम्मे व्हायचे ना आपले अजून. या जिम्म्यातून सर्वांग सुंदर व्यायाम कसा होतो ते प्रत्यक्ष बरं का मंडळी. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो, झिंपोरी झिम कपाळाचं झिम, झिमलेला उठून पोरी आल्या नवीन, सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या या गुलालाचा वास, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साखळ्या, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा बिरवरा, बिरवराला लाडका, आम्ही लेकी लाडका, आम्ही लेकी लाडका. आता या लाडक्या मुली जेव्हा आई वडील तिला सासरी पाठवतात तेव्हा ती सासू सासऱ्यांचं धुणं कशी धुते ती बघा. ही लेक अशी उस्ताद असते ना, धुणं बघाच कशी धुते, पारंपरिक आणि आधुनिक. धुणं, सासऱ्याचं धुणं कुसू कुसू, नवऱ्याचं धुणं धु धु धु. आता आधुनिक धुणं आपल्या समोर येत आहे. सासूचं धुणं, सासऱ्याचं धुणं, नवऱ्याचं धुणं. सुनेने रागानं धुतलेलं धुणं सासूला थोडंच पसंत पडणार आहे. बघा आता सासू सुनेचं भांडण. अगं अगं सुनबाई, काय म्हणते सासूबाई, माझे डोळे काय ग केलेस, काय ग केलेस, भावाच्या लग्नात वहिनीला दिले, वहिनीला दिले. अगं अगं सवते, माझे गोड घेतलेस का ग, का ग, का ग, का ग, का ग, का ग, का ग. मजा आली ना भांडण बघायला. पण हे भांडण आहे ना एका गोफात कसं गुंतलंय जायचंय ते बघूया. पूर्वी एक भांडणाचं वैशिष्ट्य होतं बरं, घरात वडीलधारी माणसं होती, त्यामुळे घरातलं भांडण हे घरातच राहायचं. व्यक्ती अनेक, विचार अनेक, पण सर्वांना नात्याचा गोफ बांधून ठेवायचा. गोफ विणू बाई गोफ विणू, नात्या नात्यांचा गोफ विणू, आजच्या दिवशी गोफ विणू, नंदया भावजया सासू सुना सारे मिळून गोफ विणू, जावा जावांची जमली गट्टी, मटसर आवरा मिळाली सुट्टी, संस्कृती आपली जपूया, देश आपला वाचवूया. गोफ विणू बाई गोफ विणू, गोफ विणू बाई गोफ विणू, गोफ विणू बाई गोफ विणू, गोफ विणू बाई गोफ विणू. भारत माता की. कार्यक्रमाची सांगता आरतीने आपण करत आहोत. अरे सॉरी सॉरी, अरे आपल्या मंगळागौरीचा खेळ चालू आहे, तर उखाणा तो तर व्हायलाच पाहिजे. आमची सुनबाई आपल्यासमोर उखाणा घेत आहे. घे बरं एक नाव.
घेते हा. मंगळागौरीच्या पूजेसाठी घरी आल्या सख्या, खेळ खेळू गौरीचे पदर तो खोचा, फुगडी पहिली मानाची सासूबाईंसोबत, किस बाय किस दोडका की सलगर, आटुश पान किकी चपा, व्यायाम झाला चांगला, रिनी बिनीचा पिंग चांगलाच रंगला, काचकिरड्याने भलतेच मुरडले पाय, तिखट मीठ मसाला आणखी हवं का, सडूबाई सडू तांदूळ सडले, ननंद भावजया चला खेळू लाटणे, घागर फुंकून नाचग घुमा, मंगळागौरीला या रातभर जागवा. सुख दुःख बांधून संसाराचा गोफ घेतला, होडी आणि दिंडा खेळायचंच राहिला. खेळ खेळले सगळे राहिले नाही भान, खेळ खेळले सगळे राहिले नाही भान, आणि सिद्धेश रावांचं नाव घ्यायला उरलाच नाही त्राण.
ऐकत होते सासूला काय बोलते का उखाण्यातून, पण बरं झालं सगळ्या खेळांचीच नावं घेतली ती. आपण कार्यक्रमाची सांगता आरतीने करत आहोत. दुर्गे दुर्गट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
तेरा मिनिटं पूर्ण.
जय देवी जय देवी जय देवी जय देवी. जय.
क्या बात है मंडळी, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ह्या ग्रुपसाठी. मंडळी, आपण खेळत असलेले खेळ फक्त खेळ नाहीयेत.